सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ghatsthapna2025 याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत श्रोते हो देणार आहे. घटस्थापना करण्यासाठी 22 सप्टेंबर 2025चा जो शुभ मुहूर्त आहे तो असा आहे की सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते 8 वाजून 6 मिनिटं ही मुख्य शुभ वेळ आहे. ह्याच वेळी देवीची पूजा केल्यास विशेष लाभ मिळतात. अभिजित जो मुहूर्त आहे, अभिजित मुहूर्त तो सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच अमृत मुहूर्त जो आहे तो सकाळी 6 वाजून 7 मिनिटांपासून ते 7 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. लाभ मुहूर्त जो आहे तो दुपारी 3 वाजून 12 मिनिटांपासून ते 4 वाजून 43 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर निश्चित काल जो आहे तो मध्यरात्री 11 वाजून 46 मिनिटांपासून ते 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत आपण जर पूजा केली, मी जो शुभ वेळ सांगितली आहे या वेळेत जर पूजा केली की नकारात्मक शक्ती दूर होतात आणि देवीची जी कृपा आहे ती अधिक मिळते. तसेच विशेष लक्षात ठेवण्याची जी गोष्ट आहे या यंदाच्या 2025मध्ये ते म्हणजे अशी की घट जे आहेत आपले ते पूर्व दिशेला ठेवायचे आहेत. तसेच स्वच्छ पांढरा किंवा लाल कपडा घालायचा आहे. घटामध्ये स्वच्छ नदीचे किंवा विहिरीचे पाणी भरावे. त्यावर नारळ व आम्रपल्लव ठेवून सुपारी ठेवावी. घटाभोवती 7 धान्य पेरले की घट जो आहे तो हिरवागार उगवतो. घटस्थापना आणि दसरा यामध्ये असतो नवरात्रीचा काळ. यावर्षी जसे मी तुम्हाला सांगितले की नवरात्र 22 सप्टेंबरला असून घटस्थापना याच दिवशी होणार आहे. काहींच्या घरी घटस्थापना होणार आहे तर काहींच्या घरी अखंड दिवा लागणार आहे आणि काहींच्या घरी अखंड दिवा आणि घटस्थापना दोन्ही होणार आहे. अखंड दिवा लावण्याचा शुभ मुहूर्त, शुभ वेळ कोणती आहे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. अखंड दिवा किंवा घटाची स्थापना तुम्ही जर करणार असाल तर याच शुभ मुहूर्तावर ती करावी. आता 22 तारखेला सोमवारी 2 शुभ मुहूर्त असणार आहेत. एक असणार आहे शुभ मुहूर्त आणि दुसरा अभिजित शुभ मुहूर्त. दोन्हीही अतिउत्तम आहेत. पहिला आहे 22 तारखेला सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून सुरू होणार आहे ते सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत हा वेळ असणार आहे. आणि दुसरी वेळ ज्याला आपण अभिजित मुहूर्त असे म्हणतो तो सकाळी 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होत असणार आहे तर संपणार आहे दुपारी 12 वाजून 38 मिनिटांनी. तर हे दोन शुभ मुहूर्त शुभ वेळ आहेत. या शुभ मुहूर्तावरच आपण घटाची स्थापना किंवा अखंड दिवा प्रज्वलित करावा. धन्यवाद.